हे घे यांची मुलाखत.
सोयाबीनचे दर वाढतील का असेच राहतील?
सोयाबीनचे दर वाढेल अजून नाफेड चालू झाल्यावर.
बरोबर आहे, बरोबर आहे. या ठिकाणी ज्वारीची बीट चालू आहे. या ठिकाणी बाजरीची बीट चालू आहे.
नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत जालना बाजार समितीचे संपूर्ण मालाचे बाजारभाव. त्यामध्ये गव्हाचे बाजारभाव, ज्वारी, बाजरी, तूर, मूग, उडीद, हरभरा, सोयाबीन, मोसंबी, गूळ या संपूर्ण मालाचे बाजारभाव आपण एकाच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आज आहे दिनांक पंधरा अकरा दोन हजार पंचवीस शनिवार. उद्या बाजार समिती बंद राहील रविवारमुळं. आज आपण सुरुवातीला गव्हाचे बाजारभाव जाणून घेऊया. गहू गव्हाची आवक होती चारशे पंचावन्न क्विंटलची आणि कमीत कमी दर होता पंचवीसशे, जास्तीत जास्त दर होता सव्वीसशे पन्नास आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे पंचवीसशे पंच्याहत्तर. तदनंतर ज्वारी, ज्वारीची आवक होती अकराशे पन्नास क्विंटलची.
या ठिकाणी ज्वारीची बीट चालू आहे.
सत्तर, बत्तीस सौ सत्तर. हा ये दोन वक्कल सत्तर, सत्तर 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 बत्तीस सत्तर सत्तर
बत्तीसशे सत्तर चालू आहे. व्हिडिओच्या शेवटी बघू आपण ब- ज्वारी कशी येतं.
सत्तर एक्क्याऐंशी तेहतीस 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 एकावन्न एकावन्न पाहून घ्या एकावन्न हा तेहतीस एकावन्न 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 हा तेहतीस एकावन्न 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 मामाचे एकावन्न साठ साठ बरोबर नंदुभाऊ साठ हा, साठ एक साठ दोन साठ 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 तीन पाच
ही जी ज्वारी आहे तिला तेहतीसशे साठ बाजारभाव लागला आहे. ही जी ज्वारी आहे याला तेहतीसशे साठ बाजारभाव लागला आहे. या ठिकाणी चोवीस कट्टे होते व बावीस कट्टे होते, असे एकूण शेहेचाळीस कट्ट्याची बीट होती.
बावीस आणि चोवीस मामाचे
तेहतीसशे साठ विकलेला आहे. बघू शकता माल कसा आहे.
जास्तीत जास्त दर आहे चार हजार, कमीत कमी एकवीसशे आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे एकतीसशे. त्यानंतर बाजरी, हिरवी बाजरी.
या ठिकाणी बाजरीची बीट चालू आहे. वेगवेगळे लॉट आहे.
ये चार का बोलो पहले, क्या आज उधर का ये उधर जाओ, उधर जवानी जवानी कहाँ है?
ये कौन सी है? अरे वो देख रहे हैं यार एक बार, वो उधर बाजरी है ना.
उधर जवानी है. चार बोलो, क्या दो?
या ठिकाणी चार कट्टे.
एकोणतीसशे पंच्याहत्तर,
उनतीस पंच्याहत्तर, शहात्तर, नव्याण्णव, तीन हजार तेहतीस, तेहतीस, तीन हजार तेहतीस, तेहतीस,
ब्याण्णव, तेहतीस,
तीन हजार तेहतीस चालू आहे.
तीन हजार तेहतीस, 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 तीन हजार तेहतीस, चौतीस, चौवालीस, पैंतालीस, पचास, चौसठ, पचास, पचास, तीन हजार पचास, पचास एक, पचास दो, तीन हजार पचास.
चौवालीस, पचास,
हर्षन कंपनी बोलो, ये क्या दो? ये सात बोलो.
अजून माल याला तीन हजार एकोणपन्नास बाजार भाव लागला आहे आणि कट्टे होते या ठिकाणी चार.
ये सात का कैसे जवानी.
बघू शकता माल कसा आहे तर बाजरी
हिरव्या बाजरीचा दर आहे जास्तीत जास्त बत्तीसशे एकोणपन्नास, कमीत कमी दोन हजार एकोणतीस आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे एकोणतीसशे. त्यानंतर मक्काचा बाजारभाव, मक्काची आवक होती
शहात्तर, शहात्तर, पंधरा सौ शहात्तर, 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 सत्याहत्तर, अठ्याहत्तर, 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 सोळाशे अस्सी, एक्याऐंशी, ब्याऐंशी, सोळा सौ एक, ग्यारह, बारह, पच्चीस, छब्बीस, पचास, एकावन्न, पंच्याहत्तर, शहात्तर, अस्सी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, हा सतरा सौ एक, ग्यारह, बारह, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, उन्नीस, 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 सतरा सौ उन्नीस, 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 बीस, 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 सतरा सौ बीस, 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 आठ तीन बार से.
बघू शकता, पंधराशे शहात्तर चालू आहे. पंधरा सोळा मॉइश्चर आहे मालाचं. बघू शकता किती मॉइश्चर होतं. बरोबर आहे. काय ऐकलं? सतराशे वीस. बरोबर, चालतं. धन्यवाद भाऊ.
मक्काची आवक होती तीन हजार पाचशे अडुसष्ट क्विंटलची आणि जास्तीत जास्त दर आहे अठराशे पंच्याहत्तर, कमीत कमी नऊशे एकवीस आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे पंधराशे एकाहत्तर. त्यानंतर गावरान हरभरा, गावरान हरभऱ्याची आवक होती चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर आहे चौवेचाळीसशे, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार दोनशे आणि जो आव त्यानंतर आपण सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेऊया. सोयाबीनची आवक होती अकरा हजार सातशे बेचाळीस क्विंटलची.
पण येईल आहे जालना बाजार समिती. या ठिकाणी बघू शकता तुम्ही सोयाबीन विकलेली आहे, काटा करणं चालू आहे. वे वेगवेगळे लॉट आहे.
या ठिकाणी बाजूला बघू शकता वेगवेगळे लॉट आहे व आपल्यासोबत आहे आडत दुकानदार, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया भाव कमी झाले की जास्त झाले व तसेच वेगवेगळ्या दा मालाला काय काय दर आहे, ग्रीन गोल्डला काय दर आहे, जी विस्तारा नावा सोयाबीन आहे तिचं वादळ थांबलं का चालू आहे आणखीन. या ठिकाणी पुढं आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत आहे आडत दुकानदार. दादा, पहिला आपलं संपूर्ण परिचय द्या.
मी Sanjay Kumar Brajkishore Lavate, new market yard, B एकोणसत्तर दुकान नंबर, जालना.
बरं बरं आज रोजी सोयाबीनची आवक कशी आहे बरं?
आज सोयाबीनची आवक दहा हजार क्विंटलची आवक आहे,
आवक समजा कमी झाली थोडी.
कमी झालेली आहे.
बरं बरं आणि भाव कसे आहे कमीत कमी जास्त?
भाव दोन दिवसात शंभर रुपये कमी झालेले आहे.
हां हां
पंचेचाळीसशेचे बाजार झालेले आहे सध्या दहा मॉइश्चरचे रेग्युलर माल आणि ग्रीन गोल्ड जे आहे अठ्ठेचाळीसशे दहा मॉइश्चर आणि फुले संगम शेहेचाळीसशे आणि महामंडलची जी आहे ती सत्तेचाळीसशे आणि विस्ताराला गिराईक नाही आहे सध्या, सीडवाला नाही.
हां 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 महामंडळाची समजा. हां, गिराईक नाही समजा, वादा थांबलं समजा ते.
हां,
व- व- आणखीन विस्ताराला ग्राहक भेटू शकतं का
येईल सोमवारपासून येणार आहे सीडवाले काही.
सीडवाले?
हां,
तर विस्ताराची दर काय आहे कमीत कमी जास्तीत जास्त?
विस्ताराचे दर वरमध्ये सहा हजार बासष्टशे होते पहिले पा पाच, पण सध्या आजच्या घडीला गिराईक नसल्यामुळे एकावन्नशे बावन्नशे विकू लागले.
हां, बरोबर आहे. तर सोयाबीनचे दर वाढते का असेच राहते?
हे घे यांची मुलाखत. सोयाबीनचे दर वाढेल अजून नाफेड चालू झाल्यावर.
बरोबर आहे, बरोबर आहे. चालतं
घे यांची घे.
चालतं. या ठिकाणी जे आडत दुकानदार होते त्यांच्याकडून आपण आजचे सोयाबीनचे दर जाणून घेतले, कमीत कमी काय दर आहे, जास्तीत जास्त काय दर आहे. चालतं, या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. असेच जालना अपडेटसाठी आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
वरमध्ये विकले आहे पाच हजार शंभर, कमीत कमी चौतीसशे आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे चार हजार पाचशे. त्यानंतर गूळ, लाल गूळ, लाल गुळाची आवक होती त्र्याण्णव क्विंटलची आणि एक नंबर भाव आहे तीन हजार आठशे एकाहत्तर, कमीत कमी तीन हजार तीनशे आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे पस्तीसशे पंचवीस. त्यानंतर गूळ पिवळा आवक होती एकूण साठ क्विंटलची आणि वरमध्ये एक्केचाळीसशे चाळीस भाव लागलेला आहे. कमीत कमी दर आहे अडतीसशे एकाहत्तर, ॲव्हरेज दर आहे चार हजार. त्यानंतर मोसंबी, मोसंबीची आवक या ठिकाणी दिसत आहे आपला वीस ते बावीस टनाची आणि वरमध्ये एक नंबर भाव आहे सतरा हजार तेरा सतरा हजार एकशे तीस रुपये टन आणि कमीत कमी तीन हजार पाचशे तीन हजार पन्नास रुपये टन आणि जो ॲव्हरेज दर आहे तो आहे आठ हजार नऊशे. रेशीम कोचची आवक होती एकाच क्विंटलची आणि एकच दर आपल्या ठिकाणी दिसत आहे शेहेचाळीस हजार. या एकाच व्हिडिओमध्ये आपण जालना बाजार समितीचे संपूर्ण मालाचे बाजारभाव जाणून घेतले. हा व्हिडिओ आपला आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जालना अपडेटसाठी आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.